तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, KrushiMitr Mahesh या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बरेच शेतकरी उन्हाळी कोथिंबीर करण्याचा प्लॅन करत असतात आणि त्याचबरोबर त्यांना असे प्रश्न पडत असतात की सीड ट्रीटमेंट वगैरे, बियाण्याची निवड, पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने आपण करू शकतो, त्याचबरोबर जमिनीची पूर्व मशागत कशा पद्धतीने आपण करू शकतो. मित्रांनो, तेच आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण जमिनीचा जर विचार केला तर आपल्या पिकामध्ये आधी राजमा हे पीक होतं, ते काढली झाल्यानंतर आपण रोटर मारले, नंतर आपण त्याला आपण आता त्याच्यानंतर रोटर मारल्यानंतर आपण पेरणी करणार आहोत. बियाण्याची जे निवड करत असताना मित्रांनो अतिशय चांगले क्वालिटीचं बियाणं घेणं खूप महत्त्वाचं असतं. आपण आपल्या पिकामध्ये मित्रांनो गावरान कास्ती बियाणं घेतलेलं आहे आणि ते आपण प्रति एकरसाठी आपण 30 ते 35 किलो प्रति एकरसाठी बियाणं घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर त्याची आपण सीड ट्रीटमेंट करून आपण त्याला पेरणीसाठी तयार करणार आहोत. सीड ट्रीटमेंट कशी करायची मित्रांनो, त्याच्यासाठी आपण कॅस्केड, स्वालिया कंपनीचं कॅस्केड ट्रिपल कॉम्बिनेशन हे एक कीटकनाशक प्लस 2 बुरशीनाशक असं कॉम्बिनेशन आहे. थायमिथॉक्झान प्लस ॲझेक्स्ट्रोबायटिन असं आणि थायफोनेट मेथाईल असं ट्रिपल कॉम्बिनेशन हे कीटकनाशक प्लस बुरशीनाशक आहे. त्यामुळे ह्याचे आपण ह्या कीटकनाशकाने आपण बीज प्रक्रिया केलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण पेरणी झाल्यानंतर आपण पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने आपण करू शकतो, कोणत्या आणि कितव्या पेरणीपासून कोणत्या कितव्या दिवशी आपण पाणी व्यवस्थापन करू शकतो, तेच आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच नंतरच्या व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.